नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. सत्तावीस जून रोजी सुद्धा राज्यात अनेक जिल्ह्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर सत्तावीस जून वार गुरुवार या दिवशी कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, चिखली, जालना या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड, माजलगाव, जिंतूर या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर बीड, केज, परळी, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरण, हलका पाऊस पडेल. त्यानंतर कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर जुन्नर, खेड, पुणे या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व अनेक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जेजुरी, दौंड, बारामती या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर उदगीर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागांमध्ये पडू शकतो. परळी, परभणी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जिंतूर, लोणार या ठिकाणी सुद्धा अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, चिखली, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, अमरावती, अचलपूर, आर्वी, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा हलक्या पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर नागपूर, भंडारा, उमरेड, घोटी, गोंदिया या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस विजासह बघायला मिळेल. या ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे.
शेतकरी मित्रांनो, गडचिरोलीच्या भाग काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या भागात कसं राहील पावसाचं वातावरण. तर कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री बघायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव, शिरपूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यानंतर खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा, चिखली, वाशिम, लोणार, हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघोला, परभणी या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडेल. यवतमाळ, आर्वी या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सत्तावीस जून गुरुवार रोजी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज, पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.